नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्षातील शेवटचा योग gurupushamrut yog या योगावर देवीला कुंकुमार्चन करण्याचे लाभ तसेच कोणत्या सेवा आणि उपाय करावेत याबद्दल माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी gurupushamrut yog होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जाणारा योग. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचवण्यासाठी gurupushamrut yog श्रेष्ठ आहे. यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या वर्षातील शेवटचे gurupushamrut yog आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. gurupushamrut yog फार क्वचितच बनतं. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी gurupushamrut yog असतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितले जाते. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. gurupushamrut yog पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. त्यांच्या बढतीमुळे त्यांचं जीवन सुरळीत चालत असते. पुष्य नक्षत्र म्हणजे काय, तर पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याच्या आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपन्न देणारा. विद्वानाच्या मते ही नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणार आहेत, तर शंकर हे संकटमोचक, तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या देवतांचे पूजन करणे लाभदायक आणि भाग्यकारक मानले गेले आहे. तसेच श्री सूक्त, पुरुषसूक्ताचे पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलशस्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी होते व लक्ष्मी प्राप्ती होते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा विशेष पूजा केली जाते. शक्य असेल तर कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ वापरून ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ योगात घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह लावणे शुभ असते. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते. तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी जर कोणी जास्त काळ पैसे गुंतवले तर त्याला भविष्यात चांगले फळ मिळते. एवढेच नाही तर या नक्षत्रात शिल्पकलेचा आणि चित्रकलेचा अभ्यास सुरू करणे, घर बांधणे, नवीन काम सुरू करणे, नवीन व्यवसाय करणे, गुंतवणूक करणे इत्यादी खूप शुभ असतात. या शुभ संयोगामध्ये कोणतेही नकारात्मक कार्य करू नये, कोणाशी भांडण करू नये, बोलण्यावर नियंत्रण ठेवा, अल्कोहोल आणि मांसाहार करू नका. या काळात जनावरांना मारणे टाळावे. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. गुरु आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. गुरुपुष्य नक्षत्रात दानाचे महत्त्व आहे. या शुभ प्रसंगी पिवळे कपडे, हरभरा डाळ, बेसन, मिठाई इत्यादी पिवळ्या वस्तू गरिबांना दान कराव्यात. याशिवाय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करू शकता. देवगुरु बृहस्पती बळकट करण्यासाठी पुष्कराज धारण करावा. असे केल्याने गुरुची स्थिती मजबूत होते. या उपायाने आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. या दिवशी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात देखील हे पाणी शिंपडायचे आहे. तसेच हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी केला तरी पण चालतो, कारण असे पाणी शिंपडल्याने घरातील आणि घराजवळील परिसरात नकारात्मकता दूर होते. हे सर्व झाल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसावा. त्यावर गोमूत्र आणि हळद मिश्रणाने स्वास्तिक काढायचा आहे. त्यावर अक्षदा वाहायच्या आहेत. नंतर घराची साफसफाई करायची आहे. आपल्या घरातील किचन स्वच्छ करून घ्यायचे आहे. किचनमधील भिंतीवर जिथे गॅस ओटा बनवलेला आहे तिथे भिंतीवर तुपाने आणि हळदीने स्वास्तिक काढायचा आहे. किचन ओट्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराची साफसफाई करायची आहे आणि देवांची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. गुरुपुष्यामृत या दिवशी काय सेवा करायची आहे त्या पाहूया. आपल्या देवघरातील श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे किंवा एक रुपयाच्या नाण्यावर कुंकुमार्चन करावे. त्यानंतर ते नाणे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपण रोज आपल्या घरातील आलेली लक्ष्मी ठेवतो, रोज आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ते नाणं ठेवावे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचे आहे. असे केल्याने खूप छान अनुभव येतो. गुरुची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अकरा माळी जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेची सेवा करायची. ओम कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. असा जप करत एक माळ जप करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचे आहे. कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. हे श्लोक तुम्ही ऐकूही शकता किंवा म्हणू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नरवान मंत्र या सर्व मंत्राची देखील एक जपमाळ करायची आहे. जपमाळ करणे शक्य नसेल तर निदान अकरा वेळा तरी एक मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पण पठण करायचं आहे. त्यामध्ये शंखनाद करायचा आहे. आपल्याकडे जर शंख नसेल तर घंटा वाजवावी. सर्व सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. या सर्व सेवा करताना प्रसन्नता ठेवा. आपले मन शुद्ध आणि पवित्र ठेवा. अशा छोटे छोटे उपाय आणि सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्याचप्रमाणे आपले गुरुही आपल्यावर प्रसन्न होतात. यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी gurupushamrut yog आहे.
तर या दिवशी नक्की या सर्व सेवा आणि उपाय करा, चांगले अनुभव येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्षातील शेवटचा योग gurupushamrut yog या योगावर देवीला कुंकुमार्चन करण्याचे लाभ तसेच कोणत्या सेवा आणि उपाय करावेत याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.